Amravati जिल्ह्याच्या मोर्शी तालुक्यातील तीर्थक्षेत्राला ब दर्जा असलेल्या व मराठी भाषेचा बहुमान असलेल्या रिद्धपुरातील जिल्हा परिषदेची मराठी शाळा मात्र अंधारात आहे. गेल्या एप्रिल महिन्यापासून रिद्धपूर येथील शाळेत वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. सध्या वातावरण दमट असून पावसामुळे भर दिवसा अंधार पडल्याचे दिसून येते. विद्यार्थ्यांना याच परिस्थितीला सामोरे जाऊन शिक्षण घ्यावे लागत आहे. सोबतच गेल्या अनेक दिवसापासून या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहे. एकीकडे मराठी भाषेचा उदो उदो करत मराठी भाषा विद्यापीठाचे निर्माण या पवित्र भूमीमध्ये होताना दिसत आहे आणि दुसरीकडे या शाळांमध्ये मूलभूत सोयी सुविधा नसल्याचे दिसून येते. गोरगरीब शेतकरी, शेतमजुरीचे मुले जिल्हा परिषद शाळांमध्ये आपले शिक्षण पूर्ण करतात. मोठमोठ्या खाजगी शाळांमध्ये आपल्या मुलाला शिक्षण देण्याइतकी सोय नसल्यामुळे या जिल्हा परिषद शाळा परिषदेच्या शाळांमध्ये नाव टाकतात, परंतु त्या ठिकाणी अशा समस्यांना त्या विद्यार्थ्यांना सामोरे जावे लागते. याचबरोबर या शाळेमध्ये ये जा करणारा मुख्य रस्ता जीवघेणा झालेला आहे. चिमुकले लहान मुले त्या चिखल असलेल्या रस्त्यावरून जाताना दिसतात. अनेक विद्यार्थी तर रोज त्या चिखलात पडून घरी येतात. एकीकडे पटसंख्येअभावी जिल्हा परिषद शाळा बंद होत आहे, तर दुसरीकडे ज्या शाळांमध्ये मुले शिकत आहे तिथे मूलभूत सोयी सुविधाच दिल्या जात नसल्याचे जिल्हा परिषद विभागाच्या दुटप्पी भूमिकेवर ग्रामस्थ संताप व्यक्त करत आहे. ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळा टिकाव्यात आणि विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळून त्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढावी यासाठी राज्याच्या शिक्षण विभागाकडून दरवर्षी लाखो रुपये खर्च केले जातात. मात्र प्रत्यक्षात या मुलांना मूलभूत सोयी सुविधा मिळत नसल्याचे दिसून येत आहे. मुले देशाचे उज्ज्वल भविष्य आहे. आता या मुलांच्या भविष्याचा विचार प्रशासन करणार का, याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.
मी शाळा समितीचा अध्यक्ष. अं, इथं तीन महिने झाले वीज खंडित झालेली आहे आणि तसेच अ, समजा हे पिण्याच्या पाण्याचे सुद्धा इथं हे चालू आहे, अ, टंचाई चालू आहे. त्याच्यामुळं हे लाईन बिल तीन महिने झाले तर आणि तसेच लेकराला थोडंसं हे प्रॉब्लेम चालू आहे इथं लाईन भरण्यात या- अशी आहे. आणि विद्यार्थी येतात तर रस्ताही थोडासा खराब आहे. त्यांना बार बार मी म्हणतो तरी ते आपले हे अर्ज रस्त्यानं लावतात आणि त्याच्यामुळं मग थोडंसं हे होऊन राहिलं. प्रशासनानं अशी कारवाई करावी अशी मी मागणी करतो बा.
एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आमच्या शाळेचा वीज पुरवठा खंडित झालेला आहे आणि त्यामुळं वीज पुरवठा खंडित झाल्यामुळं मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय गैरसोय होत आहे आणि लाईट लाईटसुद्धा बंद आहे. टी व्हीवरील कार्यक्रमसुद्धा आम्ही मुलांना दाखवू शकत नाही. मुलांना गरमी होत असल्यामुळे मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही आणि विशेष म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी शाळा सुरू झाली दोन हजार पंचवीस सव्वीस या क्षेत्रा सत्रामध्ये शाळा सुरू झाली तेव्हापासून दोन वेळा प्रशासनाला पत्र दिलेलं आहे. ग्रामसेवकाच्या आणि सरपंचाच्या सुद्धा कानावर ही बातमी मी टाकलेली आहे. तरी अपर्यंत अद्यापपर्यंत माझ्या प्रयत्नाला यश आले नाही. तरी लवकरात लवकर माझ्या शाळेच्या माझ्या शाळेच्या लाईट बिल लवकरात लवकर भरून देण्यात यावं आणि माझ्या शाळेतील मुलांच्या पिण्याच्या पाण्याचा पुर जो प्रश्न आहे तो सोडवावा आणि तसेच लाईट बिल भरून लाईनचीसुद्धा व्यवस्था व्यवस्थित करण्यात यावी असं मी वारंवार सांगितलं आहे. परंतु अजून माझ्या प्रयत्नाला यश आलेलं नाही. तरीसुद्धा माझ्या या पत्राचा विचार करून लवकरात लवकर आमच्या शाळेची लाईन जी कट झालेली आहे त्याचा वीज बिल भरणा करावा अशी माझी मुख्याध्यापक या नात्याने कळकळीची विनंती आहे.